मिरज एसटी स्टँड परिसरात फळ विक्रेत्यांकडून काटामारी करून ग्राहकांची फसवणूक करण्याचा प्रकार सुरू आहे. याबाबत काही व्यापाऱ्यांनी आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. मिरज शहर हे वैद्यकीय पंढरी म्हणून ओळखले जाते. या ठिकाणी अनेक नागरिक दररोज येत असतात. सदर या ठिकाणी एसटी स्टँड परिसरातून बाहेर पडल्यास अनेक फळ विक्रेते या ठिकाणी थांबलेले असतात. त्यातील काही फळ विक्रेते हे प्रामाणिक व्यवसाय करत आहेत. मात्र काही फळ विक्रेते हे ग्राहकांची फसवणूक करून काटामारी करतात. हातचलाखी करून वजन करून कमी वजन असलेली दुसरी कॅरी बॅग व खराब माल असलेली फळे ग्राहकाला दिली जाते. याबाबत ग्राहकाने तक्रार केल्यास ग्राहकाला दमदाटी करण्याचा प्रकार वाढला आहे. याबाबत संबंधित व्यापाऱ्यांच्यावर तातडीने कारवाई करावी अशी मागणी येथील स्थानिक फळ व्यापाऱ्यांनी केली आहे. या काटामारीकडे वजन काटा निरीक्षक कार्यालयाचे दुर्लक्ष झाले आहे.
बसस्थानक परिसर- परिसरातील फळ विक्रेते आहोत. आमच्यापैकी काही व्यापारी हे हात हातगाडीवरती व्यवसाय करतात. ते सर्वजण का त्यातले काही जण काटा मारून व्यवसाय करत आहेत आणि माल बदलून वगैरे देण्याचे प्रकार इथं ग गंभीर घडत आहेत. येणारे प्रत्येकजण काय येणारे व्यापारी जी गिरायक येतात त्यांना माल बदलून दिले जाणे, त्यांना वजन कमी देणे जाणे अशापैकी कार्यक्रम इथं चालू कार्यक्रम इथं चालू आहे. तरी प्रशासनाने याच्यावर लक्ष घालून याच्यावर बंदी आणावी आणि यांच्यावर कठोर कारवाई करावी ही आमची मागणी आहे. हे आम्ही आंदोलन करण्याच्या तयारीत आहोत आणि आंदोलन करण्यात येईल.
आमचा मिरज हे आरोग्य पंढरी आहे. तिथं बाहेरून येणारे प्रवासी किंवा रुग्णांना बघणारे पेशंट वगैरे न त्यांचे नातेवाईक तिथं येत असतात. त्यांना तिथं फळं घेताना दीड किलो सांगून पावणा किलो फळं देतात आणि ते परत ते गिराक त्यांच्याकडे गेला तक्रार करायला तर त्यांना शिवीगाळ मारायची धमकी देतात आणि त्यांची दंडुकशाही चालू आहे आणि गुंडगिरी पण त्यांची चालू आहे. आणि आम्ही बोलायला गेलं तर आम्हालासुद्धा अंगावर येण्याचा असा प्रकार सगळं चालू आहे. तर यांच्यावर हे आता पा जवळजवळ एक पन्नास साठ बरं इथं फळगाड्यावाले आहेत, त्यापैकी एक तीस चाळीस जण असे आहेत ते व्यवस्थित काटा देऊन व्यवस्थित ते गिराकाला माल देत असतात. बाकीचे एक पाच दहा गाड्या अशा आहेत की तिने बरोबर काटा देत नाही, वजन कमी देतात, त्यांच्यावर कारवाई व्हावी. कारवाई न झाल्यास आम्ही मग उपोषणाला बसू.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.